नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? खूप दिवसांनी ब्लॉग घेत आहे. आजचं विशेष कारण असं आहे की आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंच असेल. आमच्याही घरी पहिल्यांदाच बाप्पाचं आगमन होत आहे. मी आहे माझ्या माहेरी. तर दादाचा नवस होता की माझं घर झाल्यानंतर आम्ही बाप्पा बसवणार दरवर्षी. तर मग हे पहिलंच वर्ष आहे बाप्पाचं आगमन माझ्या माहेरी होत आहे आणि त्याच्या जल्लोषासाठी मी एक दिवस आधीच माहेरी आलेलो आहे. एका रात्रीत आम्ही डेकोरेशन वगैरे सगळं करून, म्हणजे आधीपासून दादाचा थोडाफार सेटअप होता की असं डेकोरेशन करायचं तसं, त्यानं सगळं साहित्य वगैरे सगळं आणलेलं. आम्ही डेकोरेशन वगैरे मस्तपैकी केलं. तुम्ही नंतर घरी बघालच घरी गेल्यानंतर. तर डेकोरेशन पण आम्ही एका रात्रीत केलेलं आहे, म्हणून तेही कमेंट करून नक्की सांगा की डेकोरेशन कसं आहे. आणि आता आम्ही आहे डीमार्टच्या रोडला. डीमार्टपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर इथे स्टॉल होता त्यांचं, जिथे गणपती बाप्पाच्या मूर्त्या छान छान भेटत होत्या. तर 1-1.5 महिना आधीपासूनच बुकिंग केलेली. हे आहे सतीश दादा ज्यांनी कॅमेरा धरलाय ते, त्यांनी आज आमच्यासाठी व्हिडिओ काढलेला आहे. So thank you so much दादा की तुम्ही आमच्यासाठी व्हिडिओ केला. आणि हे सतीश दादा सतीश ब्लॉग्स म्हणून ह्यांचंही चॅनल आहे, तर तुम्ही नक्की सगळ्यांनी ह्यांची चॅनललाही सबस्क्राईब करा. खूप छान छान ब्लॉग करतात हे, यांचे व्हिडिओ पण आहेत हजबंड वाईफ वगैरे ह्यांच्या म्हणजे फॅमिली मेंबरवर. तर तुम्ही बघा ह्यांच्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. आज आम्ही सगळे निघालेलो तर बघा समोरून एक फॅमिली बाप्पाला घेऊन घरी जात आहे. सगळ्यांची खुशी वगैरे मस्त वाटतं. जेव्हा घरामध्ये बाप्पाचं आगमन होतं तेव्हा एक प्रसन्न वातावरण वाटतं. आता आम्ही निघालो सरळ पुढे, इथेच जवळ कॉर्नरला लगेच इथे स्टॉल आला गणपती बाप्पाचा. सगळेजण गाडीमध्ये वगैरे डीजे वगैरे लावून घेऊन चाललेले, नाचणं गाचणं चालू होतं. खूप बाहेर आवाज होता, त्याच्यामुळं मी आज साऊंड म्यूट करून व्हिडिओ घेतलेला आहे. आणि सतीश दादा व्हिडिओ करत होते तर त्यांच्याही चॅनलला त्यांना हा टाकायचा होता, तर त्यांना म्हटलं तुम्ही नॅचरल साऊंडमध्ये तुमचा टाका तुमच्या चॅनलला, मी ऑडिओ म्यूट करून मी माझ्या चॅनलला टाकेन. त्याच्यामुळे हा ऑडिओ मी नंतर टाकत आहे. आणि खूप बाहेर आवाज होता. इथे खूप छान छान अशा बाप्पाच्या कलाकार मूर्ती वगैरे दिसत होत्या, तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि आत जायला एवढी गर्दी होती. हा CNG पंपाचा वगैरे रस्ता आहे घनसोलीमध्ये. आणि इथं आत जायला एवढी गर्दी होती, तर दादाला आणि वहिनीला म्हटलं तुम्हीच आत जावा, बाप्पाची पूजा करा, मग झाकून त्यांना बाहेर घेऊन या. तर ते लोक आत गेले आणि त्यातच नेमका पाऊस पडायला लागला. तर आम्ही म्हटलं यार एवढं तयार वगैरे झालोय ना तर पाऊस पडणार. जायच्या दिवशी पाऊस पडला तर एक वेळ काही वाटत नाही, पण ज्या दिवशी आणायला जायचं त्या दिवशी मेकअप वगैरे गेला की सगळ्यांना खूप त्रास होतो. तर म्हटलं बाप्पा प्लीज पाऊस जाऊ दे ना, जायच्या दिवशी तुला पाहिजे एवढा पड, की लगेच पाऊस उघडला. आम्हाला खूप छान वाटलं हे.
तुम्ही बघू शकता CNG pump आहे. ते CNG पंपाच्या समोरच हा आहे स्टॉल. बाजूला खूप सारा रस्ता म्हणजे खूप सारे दुकानं वगैरे. तक्षू इथे बघत आहे. तक्षू म्हणत होता, मम्मी माझा आवाज घे ना, माझा आवाज घे ना, मी गणपती बाप्पा जोर जोरात बोलतो. इथे बघा किती छान छान मूर्त्या आहेत. खूप छान वाटतं जेव्हा बाप्पाचे असे एक एक वेगवेगळे रूप बघायला भेटतात. किती छान छान मूर्त्या होत्या. म्हणलेला आत जाऊन एक एक तुम्हाला व्यवस्थित दाखवेन, पण आत एवढी गर्दी होती ना की आत पाय ठेवायलाही जागा नव्हती, कारण की प्रत्येक फॅमिली मेंबरमधले 2 नाही तर 3 जण आत घेत होते पूजेसाठी आणि बाकी सगळ्यांना बाहेर थांबत होते, कारण की सगळेच जर आत गेले तर किती गर्दी होईल आणि किती हे होईल, धक्काबुक्की होईल. आणि त्यात दिवा वगैरे चालू असतो, कुणाला हानिकारक होऊ नये म्हणून जे ते एक दोनच जात होते आणि घेऊन येत होते. तर म्हटलं दादा तूच जात, तर दादा गेला आत आणि बाप्पाची इथं थोडी पूजा केली त्याने, मुख झाकून घेतलं, त्याला बाहेर आणलं. बाप्पा बाहेर आल्यानंतर आम्ही सगळ्या लेडीजला मी हळदी कुंकू लावून घेतलं. हे बघा कसं हळदी कुंकू लावून घेत होते. आता बाप्पा निघाला आमच्या आमच्या घरी. आज बाप्पा येतोय तर किती छान वाटतंय. हे त्यांनी तांब्यामध्ये पाणी गोमूत्र घेतलेलं, रस्ता शुद्ध करत करत निघालेलं. तर सगळ्यात जबाबदारीचं काम ह्यांच्या अंगावर दिलेलं की रस्ता शुद्ध करा, आपण पुढे पुढे जाऊया. हे इकडून निघाले तर हे इकडं निघाले, मग ते आले इकडे, म्हणले मी तिकडून शुद्ध करतोय आणि तुम्ही तिकडं कुठे जाता? ते म्हणले हे सरळच जायचं आपण. इकडून त्यांचं म्हणणं होतं की CNG बसनं जाऊया, तर ते म्हणले नको, डीमार्टपासनं आपली बिल्डिंग बाजूलाच आहे, तर डीमार्टपासनं जाऊया. हा डीमार्टचा रोड आहे सरळ गेल्यानंतर. इथे सगळी घोषणा सगळ्यांची चाललेली, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. पोरांचा निस्ता उत्साह. घरी थांबा म्हणलं तर पोरं घरी थांबणार नाही, आम्ही पण येणार बाप्पाला न्यायला, आम्ही पण येणार. पोरं बघा किती खुश आहेत सगळे. घरामध्ये एक प्रसन्न वातावरण जे असतं ना ते हेच बाप्पाच्या येण्याने किंवा सण वगैरे आलं, काही आलं की एवढं छान प्रसन्न वाटतं की काही विचारूच नका तुम्ही. आता हा आहे डीमार्टचा रोड. आता आम्ही घरी जात आहोत. घरी गेल्यानंतर खूप धावपळ वगैरे, बाप्पाला घेणं, परत बाप्पाची मूर्तीची स्थापना करणे, पुजाऱ्यांना बोलवून ठेवलेलं घरी, पुजारी येऊन थांबलेले. आम्हाला जरा उशीर झाला निघायला, कारण की घरात खूप गडबड होती. तयारी वगैरे केली पटापट, बाप्पाला घ्यायला आलो, पुजाऱ्यांना बसवून ठेवलेलं तोपर्यंत घरी. तर आता आम्ही निघतोय बाप्पाला घेऊन घरी. व्हिडिओ कसा वाटला आहे सगळ्यांनी प्लीज कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा आहे. आणि कुणाकुणाच्या घरी जे जे माझे सबस्क्रायबर आहेत, ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तर त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता आम्ही जात आहोत डीमार्टपासून सरळ आता रस्ता क्रॉस करू आणि रस्ता क्रॉस केल्यानंतर जवळच बिल्डिंग आहे, तुम्ही बघू शकता. हे फक्त बघा आता हे सर्कल क्रॉस केला की समोरच बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे चालत जायला यायला काहीच वाटले नाही. ही समोरची बिल्डिंग येलो आणि व्हाईट कलरमधली.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. एवढं रस्ताभर आम्ही फक्त ह्या घोषणा करतच आलेलो. एवढं छान वाटत होतं ना सगळ्यांना. आता बिल्डिंगच्या आत आलेलो आहे आम्ही. हे बिल्डिंगच्या खाली बेसमेंट, तिथे आत यायच्या आधी सगळे म्हणले तुम्ही पाणी शिंपडत घेऊन जाऊ नका, बिल्डिंगमध्ये आलोय तर पायावर पाणी घाला आणि मग आत जाऊया. तर सगळे निघाले आत बिल्डिंगमध्ये जायला. इथे सोसायटीमधले सगळे थांबलेलेच होते की पुजारी आलेत, उरका लवकर. तर इथून आम्ही आत गेलो.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव.